veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मंगरुळ दस्तगीर हद्दीतील दारू अड्डा नष्ट, 22,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. गावठी हातभट्टी दारू गाळणाऱ्या व विकणाऱ्यांवर मंगरुळ दस्तगीर पोलिसांनी ठाणेदार गौतम इंगळे यांच्या नेतृत्वात कारवाई केली. 5 आरोपींकडून 600 लिटर मोहा माच, 81 लिटर गावठी दारू, दुचाकी व दारू गाळण्याचं साहित्य असा एकूण 89,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वर्धा जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या विटाळा येथे वर्धा नदीच्या काठावर आरोपी विलास निळकंठ डाहे हा गावठी दारू गाळत असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस तेथे दाखल होताच तो पळून गेला. या ठिकाणाहून 63,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अन्य एक आरोपी मोर्शी येथे शिवसेनेचा मनोज नारायण काळे हा नदीच काठावर दारू गाळत होता. पोलिसांची चाहूल लागताच त्याने पलायन केलं. त्या ठिकाणावरून 22,500 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. विटाळा गावात पोलीस पथकानं एका महिलेकडून 1800 व दुसरीकडून 1500 रुपयांची दारू जप्त केली. जळगाव मंगरुळ येथेही एका महिलेकडून 1300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई SP Vishal Anand, upper police अधीक्षक पंकज कुमावत, SDPO Atish Kamble यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार गौतम इंगळे, PI Vinod Wasekar, police कर्मचारी सहदेव राठोड, निलेश राऊत.